कोण होणार छत्तीसचा गट विजेता?
हा, हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, बघा काय होतंय. पट्टी पाय चालतो, अर्धा चालतो, अक्का पुढे गेला पाहिजे. हा पंच निकाल. वळवा सदतीस वळवा. संजय साळुंके, सुधाकर साळुंके यांच्याकडून प्रशांत ड्रायव्हर साठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे, ते आपण मालकाकडून घ्यायचं आहे. आणि भैया ड्रायव्हर भांबोडेकरांना देखील पाचशेचं बक्षीस आहे, ते मालकाकडून घ्या. आणि समालोचन करताना देखील या ठिकाणी पाचशेचं पारितोषिकाला आपलं मनापासून धन्यवाद. घ्या पंच निकाल घ्या. पंच कितव्या गटातलं आहे तुमचं ऑब्जेक्शन? हा बत्तीस मधलं एक ह्यांचं ऑब्जेक्शन आहे, तेवढं बघून घ्यायचंय खाली पट्टीचं.
ए, चला मैदान मोकळं करून घ्या.
गडा क्रमांक छत्तीसचा निकाल, छत्तीसचा निकाल आहे, तास क्रमांक चार.